नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. माळशेज घाटातील थिदबी येथील डोंगरावरील दगड पडून एका पर्यटकाचा मृत्यू. माळशेज घाटातील थिदबी निसर्ग सौंदर्य डोंगरावरील दगड एका पर्यटकाच्या डोक्यात पडल्याने जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पुण्यावरून अठ्ठेचाळीस पर्यटक माळशेज घाटातील थिदबी निसर्ग सौंदर्य बघण्यासाठी आले असता थिदबी जंगलात रस्त्याने जात असताना डोंगरावरून चार पाच दगडी खाली कोसळून हेमंत कुमार सिंग वय तेवीस यांच्या डोक्यात पडल्याने तो जागीच ठार झालेल्याची घटना रविवारी सायंकाळी घडली आहे. याबाबतीत टोकावडे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.